मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माण तालुक्यातील डोंगराळ भागात सिद्धनाथ सेवा मंडळ दोरगेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा यांच्या वतीनं कबड्डीचा महासंग्राम असे कबड्डीचे रंगतदार सामने शनिवार, रविवार पार पडणार आहेत. पुरुष गटात पहिले बक्षीस 20,000 तर ओपन महिला गटासाठी पहिले बक्षीस 11,000 रुपये ठेवण्यात आले. यावेळी माणखटाव तालुका सोडून इतर तालुक्यातील, जिल्ह्यातील संघांनी चांगला सहभाग दर्शवलाय आणि संघ हजेरी लावणार आहे. 70 किलो पुरुष आणि ओपन महिला गटाचे अटीतटीचे रंगतदार सामने पार पडणार आहेत. प्रत्येक वर्षी नाथबाबा वर्धापन दिनानिमित्त सिद्धनाथ सेवा मंडळ दोरगेवाडी यांच्यातर्फे चुरशीनं सामने खेळवले जात आहेत. या गावात सिद्धनाथ देवाची यात्रा आणि वर्धापन दिनानिमित्त 30 ते 40 वर्षांच्या परंपरेनुसार कबड्डी सामने पार पडत आहेत. त्यानिमित्तानं शनिवार 25 आणि रविवार 26 तारखेला सामन्यांचं आयोजन करण्यात आलंय. माण तालुक्यातील दुर्मिळ खेडापाड्यातील अनेक खेळाडू नॅशनल लेव्हलला पोहोचले, अशी माहिती प्रशिक्षकांनी दिली आहे. उत्कृष्ट आणि शांततेत सामने पार पाडण्याची या गावची परंपरा नेहमीच यावेळी दिसून येत असते. यावेळी राज्य पातळीवर खेळणारे संघ दोरगेवाडीत हजेरी लावणार आहेत. मंडळाकडून उत्कृष्ट आयोजन करण्यात आल्याचं दिसून येत आहे. 30 वर्षांची परंपरा असलेल्या या डोंगराळवाडीत मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणाहून नावाजलेले संघ हजेरी लावत असतात. आतापर्यंत अनेक संघांनी ऑनलाईन पद्धतीनं चांगला प्रतिसाद दर्शवलाय. दुसरीकडे कितीही पाऊस आला तरी सामन्याला व्यत्यय येणार नाही याची काळजी सिद्धनाथ सेवा मंडळातील सभासदांनी, आयोजकांनी घेतली आहे. अशा तऱ्हेनं या दोरगेवाडी गावची कबड्डीचे सामने पार पाडण्याची परंपरा नेहमीच दिसून येते. मुंबईकर मंडळी आणि गावातील कार्यकर्ते एकजुटीनं नाथबाबाचा वर्धापन दिन, यात्रा, उत्सव, स्पर्धा शांततेत पार पाडत असतात.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो आहोत माण तालुक्यातील डोंगराळ भागात दोरगेवाडी, एक छोटंसं गाव. तर या गावात आता दिवाळीनिमित्त, म्हणजे या दिवाळी उत्सवात एक नाथबाबाचा वर्धापन दिन असतो दरवर्षीप्रमाणे. तर त्या उत्सवानिमित्त इथं कबड्डीचे सामन्याचे कार्यक्रम भरणार आहेत. तर एक एक संयोजकाकडून आपण जाणून घ्या, गावातील संयोजक आहेत इथं कमिटीतली एक मान्यवर आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घ्या. काय सांगाल सर, काय कार्यक्रमाचं रूपरेषा आहे?
नाथ वर्धापन दिनानिमित्त प्रत्येक वर्षी आम्ही राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं नियोजन करतो. तसेच याही वर्षी आम्ही असंच भव्य दिव्य नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये शनिवार दिनांक 25/10/2025 रोजी महिलांचे ओपन गट कबड्डी स्पर्धा पार पडणार आहे. तसेच रविवार दिनांक 26/10/2025 रोजी भव्य 70 किलो पुरुष वजनी गटाचे सामने पार पडणार आहेत.
अच्छा, बोला, पुढे बोला.
तसेच आम्ही प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी खेळाडूंसाठी राहण्याची उत्तम सोय, जेवणाची उत्तम सोय, ग्राउंडची चांगल्या प्रकारे प्रत अशा भरपूर गोष्टीवर आम्ही भर दिलेला आहे. आणि दरवर्षी भरपूर संघांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात इथं आपल्याला मिळतो. तसेच यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळावा अशी आमची इच्छा आहे.
संघ कुठून कुठून येतात संघ?
संघ संघ सातारा, सातारा जिल्हा, पुणे जिल्हा, बारामती, कराड, इस्लामपूर, कोल्हापूर, सोलापूर या सर्व भागातून टोटल टीमा येतात.
तालुका, जिल्हा, राज्यातून? कराड,
जवळपास 35-40 टीमा दरवर्षी इथं आपल्या स्पर्धेमध्ये सहभागी होतात.
अच्छा, किती गटातील म्हणजे सामने, म्हणजे मग दोन गट तुम्ही पाडता कसं?
हा एक महिला ओपन गट आणि एक पुरुष 70 किलो.
70 किलो.
70 किलो वजनी गट.
पुरुष वजनी गट. अच्छा, काय सांगाल?
आपण गेले 4 वर्ष कबड्डीचे भव्य दिव्य सामने घेतोय. गेल्या वर्षीपासून आपण महिलांचेही सामने सुरू केलेले आहेत. तर आपल्याकडे बाकीच्या सामन्याव्यतिरिक्त बघायला गेलं तर आपण यावर्षी 8-8 प्राईज ठेवलेले आहेत. प्रथम क्रमांक 70 किलोसाठी 20,000 रुपये आहे, द्वितीय क्रमांक 15,000 रुपये आहे, तृतीय क्रमांक 10,000 रुपये आहे आणि चतुर्थ क्रमांक 4,000 रुपये आहे. याच्या व्यतिरिक्त जे संघ क्वार्टर फायनलला हरतात किंवा जास्त लांबून संघ येत आहेत त्या संघांसाठी आम्ही 1,500-1,500 रुपये प्राईज ठेवलेला आहे. तसेच महिलांना प्रथम क्रमांक आहे आमच्याकडे 11,000 रुपये, द्वितीय आहे 7,000 रुपये, तृतीय आहे 5,000 रुपये आणि चतुर्थ आहे 4,000 रुपये. त्याच्या व्यतिरिक्त क्वार्टर फायनलमध्ये जे संघ हरतायत त्यांना प्रत्येकी आम्ही 1-1 हजार रुपये देतोय. आणि सामन्यामधील सर्वात उत्कृष्ट जो खेळाडू असतो, आमच्या मंडळाची परंपरा गेले 4 वर्षापासून सुरू आहे, जो सामन्यातील उत्कृष्ट खेळाडू आहे त्या खेळाडूला आपण सायकल देतोय. ही परंपरा आपल्या मंडळाचे बऱ्याच संघांनी आता जोपासण्याचा प्रयत्न करत.
सिद्धनाथ सेवा मंडळ दोरगेवाडीतर्फे कबड्डीचे भव्य दिव्य सामने ह्या ठिकाणी पार पडत आहेत. 70 किलो पुरुष आणि महिला ओपन गट असे हे सामने इथं पार पडतात. मागील 4 वर्षापासून खूप उत्तम प्रकारे नियोजन इथं करतो. ग्राउंडचं हे असेल, रेलिंग असेल, स्टेज बांधणी असेल किंवा मुख्य मुद्दा असतो की पंचांचा निर्णय. तर आम्ही ह्या ठिकाणी एक सेवानिवृत्त स्पोर्ट्स टीचर अंपायर म्हणून ठेवतो आणि त्याच्या जोडीला एक युवा म्हणजे आमच्याच मंडळाचा कार्यकर्ता, अशा या दोघांचं कॉम्बिनेशन, जेणेकरून आपले निर्णय चुकले नाही पाहिजे, बाहेर देशात आपला मेसेज चुकीचा गेला नाही पाहिजे. त्यामुळे आम्ही जिथं जिथं आम्हाला अपडेट व्हायची गरज आहे तिथं आम्ही ते अपडेट होत आलो आहे. आणि प्रमुख उपस्थिती या ठिकाणी जयकुमार गोरे भाऊ मागील 2 वर्षापासून येतात. ह्याही वर्षी आम्ही त्यांना आवेदन दिलेलं आहे की तुम्ही इथे येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
ओके.
सिद्धनाथ सेवा मंडळ आम्ही कबड्डीचे सामने आयोजित केलेले आहेत. आमच्या मंडळामध्ये जवळपास 100 तरुण कार्यकर्ते आहेत, जे एकदम मनापासून मंडळासाठी आखीव रेखीव काम करत आहेत. आम्ही ह्या मातीचा आमचा उद्देश हाच आहे की आमच्या एखाद्या गावातला खेळाडू किंवा आमच्या मंडळातला एखादा खेळाडू राज्यस्तरीय, राष्ट्रीय पातळीवर कसा जाईल यासाठी ही आम्ही स्पर्धा भरवत आहोत. आपल्या ग्रामीण भागातील ललिता बाबर मॅडम आज ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडलिस्ट आहेत. त्या संदर्भात असं आमची ही आतून इच्छा आहे की आमच्याही या मातीतून या स्पर्धेमागचं घेण्यामागचं उद्देशच हे आहे की आमच्या या मातीतून आमच्या मंडळाकडून आमच्या किंवा आमच्या मंडळातला एखादा खेळाडू राज्यस्तरीय किंवा नॅशनल पातळीवर खेळण्याचा आम्ही मनापासून प्रयत्न करत आहोत.
ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.